कर उभाटाकडनं मी स्वागत करतो आज मी तुम्हाला इकडे पत्रकार परिषदेसाठी याच्यासाठी बोलवलेलं आहे की आम्ही या सावंतवाडी नगर परिषद निवडणूक ही पूर्ण ताकदीने लढवणार आहोत मागे पण मी आपल्याशी बोललो होतो की आम्ही पूर्ण वीसच्या वीस जागा आणि नगराध्यक्षाची एक अशा एकवीस जागा आम्ही लढवण्यासाठी स्वबळाची तयारी केलेली आहे पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही आमच्या महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना दुखावून कोणत्या गोष्टी करणार आहोत आम्ही आमची तयारी ठेवलेली आहे त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी त्यांची तयारी ठेवल्यानंतर उमेदवारांमध्ये ठरेल की बाबा कुठे त्याची निवडून येण्याची क्षमता आहे अशांना आपण एकत्र घेऊन आमच्या वरिष्ठ पातळीवरचे जे काही नेते आहेत ते याबाबतीत निर्णय घेतील पण आम्ही स्थानिक आमची जी कमिटी आहे आमचे शहर प्रमुख आहेत शहर अध्यक्ष आहेत महिला ते आहेत आणि आमची पूर्ण शहरातली कमिटी आहे तर आमचा सर्वांचं असं हे आहे की नगराध्यक्षाची जी सीट आहे ही आम्हीच लढवणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत सीटच्या बाबतीत इतर नगरसेवकांच्या सीटच्या बाबतीत आम्हाला वरून असे हे आहेत निर्देश आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेऊन चालायचे तर त्यासाठी सुद्धा आम्ही काही जागा ठेवलेल्या सध्याच्या परिस्थितीत आम्ही विषयी जागांची तयारी झालेली आहे आमची आणि आज नगराध्यक्ष पदाची ज्यासाठी तुम्ही उत्सुक असाल की कोण चेहरा असू शकतो सध्या आम्ही सर्वांनी विनंती केली आहे की म्हणत नाही अजून पक्षात नाही आहे श्रीमाताई मटकर यांना आम्ही नगराध्यक्षपदासाठी विनंती केली आहे की आमच्याकडून त्यांनी उभं राहावं सद्य परिस्थितीत ते शिवसेनेच्या हे नाही आहेत सदस्य प्रवेश त्यांचा व्हायचा आहे पण आम्ही वरिष्ठांना आमच्यात असं कळवलेलं आहे की आम्ही एकमतानी शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचं नेतृत्व खाली ह्या निवडणुका लढवायच्या आणि नगराध्यक्षाचा शेहरा म्हणून कारण गेली कित्येक वर्ष त्या सामाजिक कार्यामध्ये आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जो पूर्वीचा सुसंस्कृत उमेदवाराचा वारसा होता जो जनता दलाकडनं चालत आला जसे आपले खासदार मधुदंड होते होते त्याच्यानंतर तोच वारसा आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मान्य केले श्री जयानंद मटकर साहेब होते पप्पा होते यांनी वाढवला त्यांनी त्या प्रकारचे सुसंस्कृत राजकारण कशा प्रकारे करावं ह्याचा हो। त्यांनी एक पायंडा घालून दिला होता आता ही जी सध्याची जी राजकारणाची दिशा आहे ती अतिशय म्हणजे त्याची आपण कल्पनाच करू शकत नाही या प्रकारच्या दिशेने वाटचाल चालू आहे सध्याच्या राजकारणाची आणि आमची अशी इच्छा आहे की पुन्हा एकदा ते पूर्वीचे सोन्याचे दिवस राजकारणाला यावेत म्हणून आम्ही सीमाताईंना खूप विनंती केली की के तुम्ही आमच्याकडे राहा कारण त्या शेवटी त्यांच्या त्यांचे सासरे होते जयरंग मटकर त्यांचंच बाळकुढू घेऊन त्या तयार झालेल्या आहेत त्याच मुशीत तयार झालेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांनी या शहराचं नेतृत्व करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला त्यांनी मान पण दिलेला आहे आता हे आम्ही सगळं रिपोर्ट आहे आमच्या वरिष्ठांना कळवलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम त्यांच्याकडून पण आम्हाला बाबतीत ग्रीन सिग्नल आहे कारण त्या आपल्या ई सेवा केंद्र असेल किंवा इतर बऱ्याच याच्यामध्ये सामाजिक कार्य करत आहेत आणि मेन म्हणजे अगदी ग्राउंड लेवलवर त्या काम करतात आज कुठचेही अधिकारी असेल कुठेही तहसीलदार ऑफिस असेल प्रांत असेल तिथे अगदी अधिकाऱ्याला खडसावून त्यांच्याकडनं काम करून घेतात आणि अशाच एका व्यक्तीची या सावंतवाडी शहराला गरज आहे त्याच्यामुळे मला खात्री आहे की आम्ही आमच्या महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांना पण त्यांच्या उमेदवारीसाठी आवाहन करू की त्यांनी पण आम्हाला समर्थन करावं आणि सावंतवाडी शहराच्या नागरिकांनी पण नागरिकांना पण मी आवाहन करेल की त्यांनी पण आमच्या या उमेदवाराला सहकार्य करावं आणि मला खात्री आहे सावंतवाडीतला मतदार हा खूप विचारी आहे अभ्यासू आहे तो विचार करून मतदान घाल करतो आहे पण मला वाटतं मागच्या काही इलेक्शनपासून थोडंसं पैसे वाटपाचं आणि याचं थोडका जोरात चालू आहे त्यामुळे लोकांना असं वाटतं आहे की काम करायची थोड काही गरज नाही आहे पैसे वाटून आपण निवडून येऊ शकतो आणि मी गेल्यावेळी बोलल्याप्रमाणे प्रेसमध्ये हा जो पैशाचा जो भ्रमात भोपळा आहे हा यावेळी हे सर्व सावंतवाडीतले सजग नागरिक जे आहेत तो फोडणार आहेत आणि सावंतवाडीतला मतदार यावेळी विकला जाणार नाही अशी सर्व नागरिकांची एक ठाम भावना आहे कारण आम्ही ज्यावेळी लोकांमध्ये फिरतो त्यावेळी लोकांच्या ह्याच भावना आहेत की हे सगळे चोरीचे पैसे आणतात आणि लोकांना विकतच घेतात आज वीज बिलं बेफाम येतात त्यांची बिलं पाचशे रुपये आहे की त्यांची दोन दोन हजार रुपये बिलं येतात म्हणजे एका बाजूने तुम्ही पैसे वाटताय मतासाठी आणि दुसऱ्या बाजूनी काढून घेताय अशी पद्धत चालू आहे त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की यावेळी पूर्ण ताकदीने लढायचं आहे पण आम्ही महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना सुद्धा विश्वास घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहात असतील तर आमच्यासोबत नसतील तर आमची लढायची तयारी आहे इथेच तुम्हाला सांगतो प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमच्या दुलारी रांगणेकर आहेत प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये समीरा खलील आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमचे कृतिका रांगणे कृतिका कोरगावकर आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या महिला शहराध्यक्ष श्रुतिका दळवी आहेत त्यांना मी स्वतः प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक आहेत उमेश कोरगावकर प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत शेखर सुभेदार आमचे प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक आहेत त्यानंतर आमचे शहर अध्यक्ष शैलेश गोंडळकर आहेत हे प्रभाग क्रमांक सहा मधून इच्छुक आहेत याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही आम्ही सगळ्या सीट काढलेल्या आहेत पण काही गोष्ट काही बाबींसाठी आम्ही ते आज जाहीर नाही करू शकत कारण बरेच काही खेळ चालू आहेत समोरच्या यांचे दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्यामुळे आम्ही ते पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये बाकीच्या उमेदवार आम्ही समोर विधानसभेचा विषय आता संपलेला आहे त्याची चर्चा संपवली बरी आम्ही त्यांना सांगितलं दिल्या घरी सुखी राहून आम्ही आमचं काम सुरू ठेवलं जे कोणी जातील त्यांना जाऊन दे मतदार कुठे आणलेला नाही नेते जात असतील त्यांच्या स्वार्थासाठी जात असतील त्यांच्या अडचणीसाठी जात असतील त्यांचा प्रश्न आहे आमची टीम तर एकत्र आहे मतदार आमच्या सोबत आहे आज विनायक राऊतांना ज्यावेळी नारायण राणे खासदार झाले खासदारकीच्या इलेक्शनला फक्त नारायण राणे दीडशे मताचं लीड मिळालंय त्यावेळी पण पैशाचं वाटप झालं त्यावेळी फक्त दीडशे मताचं थी लीड मिळालंय मत पाच हजार शंभर मतं यांना मिळाली विनायक राऊतांना पाच हजार दोनशे पन्नास मत नारायण राणेना मिळाले कालच्या इलेक्शन मधला स्वतः दीपक भाई असताना सुद्धा शहरामध्ये आम्हाला जवळपास चार हजार मतदान झालंय आज आमची ज्यावेळी सक्षम टीम उभी राहील त्यावेळी आम्ही नक्कीच रेसमध्ये असणार आहे आणि यावेळी सावंतवाडीकर बदल घडवून आणणार हे निश्चित आहे त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीत लढणार आहे आणि हे जे घनेरडं राजकारण पैशाचं जे चालू आहे ते आम्ही मोडीत काढणार आहे आणि याला आमचं सावंतवाडीकर साथ देणार आहे त्याची खात्री तारीख ठरवलेली नाही पण आम्ही सगळ्यांची वरिष्ठ कोण नेते येणार असतील काय असतील त्यांची वेळ घेऊन मग त्याच्याप्रमाणे प्रत्येकाची स्वतःचे काही असतात की कधी तारीख त्याच्याप्रमाणे आम्ही प्रवेश व्हायचा आहे आजची सुरुवात झाली आणि नाव जाहीर केलं मी गेल्या सोळापासून पासून इच्छुक होते पण काही कारण असतं काय माहीत नाही कशासाठी मला तिकीट दिलं गेलं नाही मी तेव्हा अपक्ष राहिले पण आता हे गेला एक महिना यांची मला जवळजवळ एक महिना हे मला खूप विनंती करत आहेत मग मी यांच्या विनंतीला मान देऊन म्हटलं जो माझ्या दारी माझी मत ओळखून आला आहे त्याला आपण मान द्यावा आणि सासऱ्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या समाजवादीचा वसा घेऊन मी आता पुढे वाटचाल करते बघू आता माझ्या बरोबर कोण कोण येतात सगळ्यांच्या कानावर घालायचं आहे आज ही पहिलीच प्रेस आहे माझी त्यामुळे अजून मी बहुतेक जणांच्या कानावर हे आहे बघू काय काय होतं